चे कोणी नाही रे नाही, नाही कुणाचे कोणी. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. मेल्या माघारी सर्व राहिले, तुटतील धागे दोरे. प्राण्यमायेचा बाजार, प्राण्यमायेचा बाजार नाही रे, नाही कुणाचे कोणी. माता पिता बंधू बहिणी कोणी न पवती निर्वाणी. इष्टमित्र स्वजन सखे येतो सुखाची मांडणी. एकला मी दुःखा भोगी कुंभपाक जाचनी, तेथे कोणी सोडवीना एका सद्गुरु वाचोनी. धर्म जागो सदैवाचा जो बापर उपकारी, आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाव मी उच्चारी. म्हणजे तो भगवंत सोडला तर या संपूर्ण विश्वामध्ये आपलं कुणीही नाही. कसं उदाहरण सांगून जाईल. गजेंद्र नावाचा हत्ती होता, त्रिकूट पर्वतावरती राहायचा, संपूर्ण पर्वतावरती त्याचं.